नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता आम्ही ठाण्यात आहोत आणि स्टार प्रवाहावर येत्या 7 जुलैपासून हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका सुरू होती आहे आणि त्या निमित्ताने आम्ही इथं आलो आहे. आणि तुम्ही बघताय, एक अत्यंत गॉर्जस जोडी माझ्याबरोबर आहे, समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर. तुमच्या दोघांचं खूप स्वागत.
Thank you.
आणि गेले 3 तास मी बघतोय तुम्हाला, तू अगदी म्हणजे मीडियासाठी जे तुम्ही करून दाखवलं, तू छान परफॉर्म केलास, तूही होतास त्याच्यात, मजा आली. आणि तू तर तुझी तब्येत बरी नसताना सुद्धा ती एनर्जी टिकवून ठेवली आहे, ही महत्त्वाची आहे, फार महत्त्वाची सिरियल आहे, कारण तुम्ही दोघांनी सुपर डुपर हिट सिरियल दिलेली आहे आणि आता या नवीन सिरियलमधून येत आहे तुम्ही. किती एक्साइट आहेस तू आत्ता?
खूप जास्त एक्साइटमेंट आहे. एकतर 2.5-3 वर्षानंतर पुन्हा मालिका विश्वात येते, तेही एक स्ट्रॉंग भूमिका घेऊन, एक स्ट्रॉंग कथानक घेऊन, सो खूप जास्त एक्साइटेड.
आणि तू काय सांगशील?
मी पण अडीच नाही, पण माझा एक 8 एक महिन्याची गॅप गेली आहे आणि खूप चांगल्या मालिकेचा आता भाग आहे पुन्हा एकदा मी. एक छान विषय, छान टीम घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतो आहोत, त्यामुळे खूप एक्सायटेड आहे. प्रोमोला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळे आता आम्ही वाट बघतोय प्रेक्षकांची पहिल्या एपिसोडलाच काय प्रतिक्रिया येईल.
मला सांग, एवढा वेळ का लावलास तू यायला? कारण लोक तुझी वाट बघत होते स्टार प्रवाहावर, इतका पुश होता तुला, म्हणजे कारण काय होतं त्यामागचं थांबण्याचं?
स्टार प्रवाहाला मी 2 वर्ष तरी होते, प्रवाहातच होते, फक्त अँकरिंगच्या भूमिकेत होते. आणि मालिका विश्वात वेळ लावला ह्यासाठी की मी जशी आधीची भूमिका स्ट्रॉंग होती तशा स्ट्रॉंग भूमिकेच्या शोधात होते. मग अनेक वाहिन्यांवरच्या अनेक मालिका विचारल्या, पण तशी भूमिका मला मिळत नव्हतं. कुठलं छान एक वेगळं प्रोफेशन जे मला चॅलेंजिंग असेल असं मी शोधत होते. आणि फायनली ही भूमिका ज्याच्यात मला चॅलेंजिंग वाटलं की मला आता हे छान पोर्ट्रे करण्याची, शिकण्याची काहीतरी संधी मिळते, लोकांसमोर येण्याची संधी मिळते.
बरोबर.
सो म्हणून स्ट्रॉंग भूमिकेची वाट बघत असताना ही मालिका विचारली मला आणि मी लगेच घेतली.
मला तुला तेच विचारायचं आहे की एखादी सिरियल इतकी हिट झाल्यानंतर त्यानंतरचं काम खूप जोखलं जातं प्रेक्षकांकडूनही, तर ते एक म्हणजे हा प्रोसेस कशी असते? म्हणजे स्क्रिप्ट तुझ्याकडे तर येतच असतात, पण तू क्रायटेरिया काय लावतीस की येस मला हे करायला हवं किंवा हे नाकारायला हवं?
नाही. नाही, जे मी केलं नाही आहे ती भूमिका मला नक्कीच करायला आवडेल ह्या पुढेही.
बर.
की मी आधी पोलीस कधी केला नव्हती, भूमिका पोलिसाची केली नव्हती, म्हणून मी ती भूमिका घेतली. मग ते सगळे चॅलेंजेस मी स्वीकारले आणि पूर्ण केले. आता जी भूमिका आहे ती शेतकरी आहे, जी मी कधी केली नाही आहे. मग डायरेक्ट पोलीसवरनं डायरेक्ट शेतकरी, अख्खं प्रोफेशनच चेंज होतं.
बरोबर.
सो सगळं नव्याने पुन्हा सुरुवात आहे. शेतीची कामं, मग लहेजा भाषेचा, ते मलाही शिकण्यासारखं आहे आणि मला पोर्ट्रे करताना पण मजा आली पाहिजे.
कधी शेतात गेली होतीस ह्याच्या आधी, म्हणजे या सिरियलच्या निमित्ताने नाही?
म्हणून असं नाही, शेतात असं नाही गेले, पण माझ्या गावी वाडी आहे, फळांची बागायत आहे, तर त्यामुळे मातीशी नाळ तर पहिल्यापासूनच आहे.
बर.
या निमित्ताने आणखीन मजबूत झाले.
बर बर बर. आणि आता ह्याची कास्ट खूप उत्तम आहे, म्हणजे एकीकडे समृद्धी आहे, बाकीची कास्टही आहे आणि आत्ताच तुमचं थोडंफार शूटिंग
हो. हो.
झालंय. हां,
झालेलं आहे. तर अशा सिरियलमध्ये तुमचं को रिलेशन किंवा वर्किंग केमिस्ट्री खूप महत्त्वाची असते, तर तो बॉन्ड क्रिएट होण्यासाठी तुम्ही जाणीवपूर्वक काही गोष्टी करता का, का काही गोष्टी आपोआप होऊ देता?
नाही, मला असं वाटतं को ॲक्टर जर चांगले असतील ना तर त्याच्यासाठी वेगळं काही करावं असं
हम्म,
कष्ट घ्यायचे
नाही वाटत. म्हणजे
हम्म,
नाहीतर मग आता ज्यांच्याशी समजा, तर मला ते सांगता येणार नाही, पण एक पात्र आहे ज्याच्याशी मी बघत पण नाही त्याच्याकडे, एवढा आमचा दुश्वास करतो मी त्याचा.
हम्म, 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 हम्म.
मी बोलत नाही एकमेकांशी, बोलायला आलं तरी मी दुसरीकडे तोंड फिरवून निघून जातो.
बर.
पण तसं ऑफस्क्रीन नाही, ऑफस्क्रीन छान मैत्री होते, हे होते. तुम्ही समोरच्या ॲक्टरवर विश्वास ठेवता की तो त्याचं काम छान करेल, आणि ऑनस्क्रीन जर त्यांनी तसं हे केलं तर आपोआप त्यांनी चांगले क्यू दिले की त्यांनी चांगला अभिनय केला तर आपोआप आपले रिॲक्शन्स येतात तशा, आणि काम सोपं होतं.
हम्म, हम्म,
त्यामुळे मी त्या बाबतीत पण खूप नशीबवान आहे, कारण मला कायम चांगले को ॲक्टर्स मिळालेत आजपर्यंत मी जे काय काम केलं तिथे.
हम्म.
इथे पण म्हणजे काही काही तर माझ्या वयाच्या आधीपासून काम करत असलेले आहेत.
बरोबर. हम्म, हम्म.
सगळे म्हणजे सगळीच टीम खूप छान आहे. समृद्धी तर आहेच.
मग हिच्याबरोबर किती वेळ लागला तुला जेलिंग व्हायला?
अजिबात नाही, काहीच नाही.
अजिबात पहिल्याच
ओके, अगदी पहिल्याच
हो
दिवशी आमचं गेलं.
दिवशी.
हो हो.
बर.
मला असं वाटतं की गो विथ the flow राहावं माणसाने, पण आमच्या अख्ख्या टीमच्या बाबतीत असं झालं की वेळ लागला किंवा आपण जरा वेळ घेऊयात असं वगैरे काही झालंच नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आपोआपच मैत्री झाली, आपोआपच बाँडिंग झालं.
हां,
सो कॉल
हम्म.
मला ते असं जे होणार असेल ना मैत्री किंवा ज्या लोकांशी माहिती का समोरचा चांगला आहे की वाईट हा मुद्दा नाही त्याच्यात. ते पुलं म्हणतात ना, म्हणजे कोणाशी आपलं मॅच व्हावं नाही ते काही ठरवता येत नाही.
बरोबर.
तसं मैत्री होणार आहे की नाही
व्हायची असेल मैत्री तर
हम्म.
ते जर होणार असेल तर लगेच होतं, नाही तर मग किती तुम्ही करा एकत्र काम किंवा काय तर नाही होत.
नाही होत.
बरं, हिच्याशी तुझी मैत्री चांगली झाली आहे म्हणतोय, हिची आवडणारी सर्वात पहिली गोष्ट कोणती सांगशील की ही गोष्ट तुला तिची खूप आवडते?
डान्स ऑब्व्हियसली, आणि अभिनयात म्हणाल तर मी मगाशी पण कोणाला तरी सांगितलं की तिचं आत्ता ह्या कॅरेक्टरच्या बाबतीत तिने जे फॉलो केलं की तिच्या डोळ्यात निरागसता आहे आणि बाकी बॉडी लँग्वेज एकदम रांगडे असं ह्या उचाल चाल रे वगैरे असं याच्यात, तर ते ते खूप छान दिसतं स्क्रीनवरती, ते मला आवडलं.
बर. हम्म, हम्म, ओके. तुला अभिषेकचं काय सर्वात जास्त आवडतं?
त्याने आधी जे पोर्ट्रे केलं नाही आहे त्याचं तसं कॅरेक्टर आता तो पोर्ट्रे करतो, त्याच्यासाठी पण चॅलेंजिंग आहे. आणि असं म्हणायला गेला तर स्वभाव आवडतो, त्याचं शायरी आवडते आणि चांगलं म्युझिक ऐकतो तो, त्यामुळे ते छान गोष्ट आहे.
बरं, शायरी आवडते म्हणजे हा कधी कधी ऐकवलंय त्याने ते?
नाही, स्टार प्रवाहावर त्याच्या जाम शायरी फेमस आहेत.
<laughs>
ओके, चाललेलंच असतं ते.
<laughs> चालेलच, जे मला येत नाही ते त्याला येतं, मला खूपच कौतुक
बर.
आणि मला येत नाही ते तिला येतं, ते पण <laughs> जे मला येत नाही ते तिला येतं.
आहे. <laughs>
ओके.
<laughs>
मग यातलं जे तुझं कॅरेक्टर आहे ते असं जर रांगडं आहे, आम्ही आता प्रोमोमध्ये बघितलं तर त्या भाषेचा, कोल्हापुरी भाषेचा लहेजा, टोन हा तू कसा पकडला? त्याच्यासाठी काही वेगळी मेहनत किंवा वेगळा काही अभ्यास केलास?
एकतर माझ्यासाठी फारच चॅलेंजिंग आणि मला चॅलेंजेस स्वीकारायला फारच आवडतं.
हम्म, हम्म,
तर मी कधी केलं नव्हतं, मी आत्ताही शिकते, मला 100% येतं असं मी नाही म्हणू शकत.
हम्म, हम्म, हम्म,
मी अजूनही शिकते, ह्याला विचारते, बऱ्याच लोकांना ज्यांना कोल्हापुरी माहिती आहे, वेगळे शब्द माहिती आहेत, त्यांच्याकडनं ते ऐकण्याचा प्रयत्न करते, माझ्या लाईन्समध्ये कसं इन्क्लूड करता येतील, ही प्रोसेस अजून चाललीच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs>
बर, तुझं कोल्हापूरचं भाषा?
माझी म्हणजे माझ्या पात्राला ती नाही आहे भाषा, कारण
ओके, बर.
पण त्याला येते, बऱ्यापैकी येते,
हा.
हा येते म्हणजे हां, मला मला तो पट्टाच खूप आवडतो, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर, अकलूज, कोल्हापूर असं,
बर.
गोडवा आहे भाषेत.
हां ती भाषा मला तिथली फार आवडते.
हम्म,
पण माझं जे पात्र आहे ते ती भाषा बोलत नाही.
हम्म, हम्म,
त्याला म्हणजे तिटकारा आहे त्या गावच्या ओळख ज्या गोष्टींनी आहे त्या सगळ्या गोष्टींशी त्याला तिटकारा आहे.
हम्म,
त्याला ती आयडेंटिटीच बदलायची आहे, जुनी पुसायची आहे. त्यामुळे तो अगदी शहरी आजकालची ज्याच्यात इंग्लिश शब्द जास्त मिक्स आहेत अशा पद्धतीचीच मराठी तो बोलतो, किंवा लहेजा पण तो सोडलेलाच आहे त्यांनी हट्टाने, कारण मी म्हणलं तसं त्याला ती नाळ तोडूनच टाकायची, त्याला कुठल्याही पद्धतीने गावाशी ओळख ठेवायचीच नाही.
हम्म. बर. हम्म. बर.
त्यामुळे माझी भाषा, माझ्या कॅरेक्टरची भाषा तशी नाही आहे, पण त्यामुळे मग ते म्हणजे स्वतःच्या कुटुंबात पण तो सगळ्यांपेक्षा एलियनेटेड वाटतो, वेगळा पडलेला वाटतो.
ओके. बरं, मला आणखीन एक सांग, ह्या मालिकेचं शीर्षक हळद रुसली कुंकू हसलं, तर हा कॉमन आहे तुमच्या दोघांसाठी प्रश्न. अशी कोणती गोष्ट आहे की ज्याच्यामुळं तुम्ही तुमच्या वास्तव आयुष्यात खूप रुसला होतात आणि खूप हसला होतात? अशी एखादी मोमेंट, प्रसंग काय सांगाल? खूप हसलात आणि खूप रुसलात, असं काही घडलेलं आहे कधी काही?
असं स्पेसिफिक नाही आहे, मी दिवसभर रुसते, दिवसभर हसते. <laughs>
म्हणजे काय? काय?
म्हणजे मला हसायला एक तर कारण लागत नाही, मी कशावरही हसू शकते.
कधी?
मी 24 तास आणि
बर.
हो.
एकतर आम्ही दोघं इतकी मजा करतो सेटवर, एकमेकांची मस्ती करतो, खोड्या करतो, त्यामुळे दिवसभर आम्ही हसत असतो. आणि रुसतो म्हणजे आपण एक छोटी गोष्ट असली तरी पटकन रुसायला होतो, बट ते काय काही वेळा पुरतं असतं, असं स्पेसिफिक असं खूप काही नाही.
ओके. तात्कालिक नाहीये.
तर मी म्हटलं तसं मी दिवसभर दिवसभर हसते, दिवसभर हसते, दिवसभर चाललं असतं ते.
रुसत
तू काही आहे असं?
असं एक नाही सांगता, हसण्याचं म्हणजे असंच होतं काही वेळ. म्हणजे माझा ह्युमर पण थोडा डार्क आहे सो <laughs> त्यामुळे.
एखादी गोष्ट तरी सांगा की तुम्ही तिने केलं असेल किंवा तू केलं असेल आणि तुम्ही प्रचंड
अच्छा, एकमेकांचं?
नाही नाही नाही, आता रिसेंटली आम्ही आउटडोअर शूट करत असताना जेव्हा 2 वाजले होते रात्रीचे, आम्ही आउटडोअर शूट करत होतो, तेव्हा एक एक गोष्टी ज्या डोक्यातून बाहेर पडत होत्या सगळ्यांच्याच,
हसलाय तुमच्या दोघांच्या एक्सचेंज मध्ये.
हो.
मग त्याच्या काय माझ्या काय, आम्ही पोट धरून असं होतो त्याच्यावरती, कारण तेव्हा ती वेळ झाली होती की अरे
हो. मग रॅन्डम आम्ही काही बडबडत होतो किंवा कुठले कशाचेही डायलॉग, हिने मध्येच एक मग उभे होतो आम्ही, रॅन्डम डान्स सुरू केला वगैरे आणि त्याच्यावरती हसू येतं. तो आता दाखवता नाही येणार तिला, तिने खूप छान एक स्टेप इन्व्हेंट केली होती, तर त्याच्यावरती किंवा असं काहीतरी होतं.
बरोबर.
एक ह्याच्यात सीन होता, त्याच्यात तिला पळायचं होतं खूप, हिला आणि एक कॅरेक्टर आहे त्यांना, ते दोघं करून एकदम पडले.
हो, पडलो बिडलो आहेत आम्ही मस्त.
पण त्याच्यावर हा म्हणजे तिचा पण स्वभाव तसा आहे की त्याचा अरे यार पडलं तसं नाही, ती स्वतःच पहिले हसते स्वतःवरती.
हो का? हा.
आणि रुसण्याचा असं कोणावर अजून काय रुसायचा प्रसंग आलेला नाही,
हा, म्हणजे अजून आमच्या सेटवर रुसायची वेळ नाही आली. आम्ही सध्या मस्त हसतोय, छान मज्जा करतोय.
हा.
अजून कोणावर रुसण्याचा प्रसंग आलेला नाही.
<laughs>
<laughs>
आणि
मालिकेमध्ये कोण रुसतंय वगैरे ते बघा तुम्ही.
हा, ते तुम्हाला कळेल.
बरोबर, बरोबर. आणि आता ह्याचं सगळं शूटिंग ठाण्यातच होणार आहे, म्हणजे ठाण्यात तुमचं पुढची 1, 2, 3 वर्ष तरी आयुष्य होणार आहे आता, बरोबर ना?
हां,
म्हणजे ठाणेकरच होणार आहात तुम्ही.
ती ठाण्याचीच आहे.
<laughs> नाही, प्रॉपर आता इथं इस्पेशली या एरियातच, किंवा तू सांग मग तुझं.
हो हो हो. नाही, मला पण, मी खरं सांगायचं, मला ठाणे खूप आवडतं. कारण एकतर जंगल आहे एवढ्या जवळ, म्हणजे ह्या अख्ख्या रस्त्यालाच लागून मागे बोरिवलीचं जे नॅशनल पार्क आहे, त्याच्यामुळे ना इथलं, किंवा मला असं वाटतं उगाचा की इथलं टेम्परेचर बाकीच्या ह्याच्यापेक्षा कमी असतं. इथलं वातावरण छान असतं. म्हणजे कित्येकदा मी आधी पण इथे राहिलो आहे 2-1 वर्ष, तेव्हा पण म्हणजे सकाळी उठल्यावर धुकं बिकं बघायला मिळतं.
त्याला ठाणं इतकं आता आवडतंय.
आणि त्यात ना
लकीली त्याच्या सेटच्या बाजूला घर आहे.
हां.
हो ना?
<laughs> आणि दुसरं एक असं आहे की मला नाशिकची कनेक्टिव्हिटी ठाण्याहून बेटर आहे.
वा वा वा.
2-2.5 तासात मी पोहोचतो. किंवा तिकडे पण कुठे जायचं असेल, फिल्म सिटीला जायचं असेल, हां,
मध्ये मध्ये मध्ये
कुठेही जाता येईल.
मढला जायचं असेल तर 2-1 तासात ते पण ॲक्सेसिबल आहे तसं.
तू ठाणेकरच आहेस पहिल्यापासून? म्हणजे अगदी तुझं सगळं शाळा बिळा ओके, म्हणजे पूर्ण
पहिल्यापासून ठाणेकर. अगदी अगदी जन्मापासून सगळं ठाण्याचं आहे. प्रॉपर ठाणेकर, कट्टर ठाणेकर आहे.
ओके. मग आता ठाण्यात इतकी शूटिंग होत आहे, खूप
हं.
हां हां
छान वाटत असेल ना, एक मोठं हब, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचा एक मोठा हब म्हणून डेव्हलप होत आहे ठाणे.
हो, खरंय.
थोडं त्याच्याबद्दल तुझं.
आणि त्याचा आता मला त्याचा फायदा झालाय. माझी <laughs> मालिका ठाण्यात आहे याचा सगळ्यात जास्त आनंद आहे.
<chuckles>
बरोबर, त्यामुळे तुला आता कुठं जावं नाही लागत.
हो.
हां, ट्रॅफिकमधला वेळ पण वाचेल, ती एनर्जी मी इथे खर्च करेन कामात.
बर बर बर. मी आज तुम्हाला आता आणखी प्रश्न विचारत नाही, कारण आपण आता पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत.
<chuckles>
नक्की नक्कीच नक्कीच.
हो.
तर फक्त एक शेवटचं आवाहन करतो. तू आत्ता मगाशी सुपारी फुटलेली आहे आणि तू मस्त उखाणा घेतलास, तर जर आणखी एखादा आपल्या प्रेक्षकांना नवीन कोल्हापुरी टोनमध्ये तूही घे आणि तूही घे, फक्त तो टोन हवा.
हं. हो. अच्छा टोन.
अरे बापरे, टोनमध्ये मी मगाशी म्हटलं तसं मी अभ्यास करते.
बरं, मग नॉर्मल तर घे, चल नॉर्मल घे, काहीतरी क्ल्यू दे तिला.
बापरे, हे दे काहीतरी बनवून.
अरे एवढं हसून फुटता म्हणता, काहीतरी मजा करा.
हो. हो.
हम्म. नाही नाही, मला नाही आता, मला ती कला
काय काय सांगशील?
हां.
नाहीये पटकन इन्स्टंट रेडी करेन.
बर, तू काही पकडशील?
हां.
घे.
नाही थांब
ये मग येतोय.
हां.
यमक
<laughs>
<laughs> हां, मग तू ये ना.
तर मग तू आपल्या प्रेक्षकांना त्या टोन मध्ये आवाहन तर कर, ही मालिका बघा 7 जुलै पासून.
अरे बापरे,
आता ते तर तू पिकअप केलेलं आहेस.
नाही मी करतेय, जसा सीन येतो तसा अभ्यास करते मी वेगळा.
मग जे काही तुला शक्य आहे त्याप्रमाणे म्हण ना. फक्त एवढं दोनच वाक्य म्हणून घे.
येतोय तू मस्त भेटाया 7 जुलैपासून 1 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
खूप छान.
हं. आईच्या हट्टापायी
नाही,
मी माझं स्वप्न पुसलं. आईच्या हट्टापायी मी माझं स्वप्न पुसलं.
यादीच असते, कसं पूर्ण करणार तू?
हं, हं.
बर.
आणि 1 जुलैपासून बघायला विसरू नका. हळद रुसली कुंकू हसलं.
वा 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 वा.
<laughs>
ठीक आहे, मला वाटतं की पुढच्या वेळी आम्ही ज्यावेळी येऊ त्यावेळी आणखी तयारी
हो.
मी तयारी करून येईन.
करून घ्या.
जे आता मला प्रश्न कळले तुमचे यावेळचे की लहेजामध्ये आव्हान कर, उखाणे
तू तयारी करून ये. हा. हम्म. हम्म. हम्म.
<laughs>
घे, या सगळ्या मागण्या मी पुढल्या वेळी पूर्ण करेन नक्की.
तयारी करून ठेवते.
बरोबर. आणि मला वाटतं की ह्याचं टायटल खूप कॅची आहे,
हो हो, खूपच
हो.
सगळ्यांना हे आहे, त्यामुळं मला नक्की खात्री आहे प्रेक्षक या तुमच्या मालिकेवर पहिल्या एपिसोडपासूनच प्रेम करणार आहेत
सुंदर आहे.
येस.
आणि ती भरपूर चालणार आहे. त्यामुळे आपण आता भेटत राहू. तर तुम्हाला
हो.
नक्कीच नक्की.
Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
धन्यवाद.
Thank you, thank you so much.
thank you so much.
Thank you, thank you.
Thank you sir.
Bye.